नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मिरजेतील वादग्रस्त वक्तव्यानंतर आमदार सुरेश खाडे यांच्यावर जोरदार टीका सुरू झाली आहे. महायुतीतील नेत्यांसह सर्वपक्षीय विरोधकांनी आमदार सुरेश खाडे यांच्यावर हल्लाबोल केलाय. आमदार खाडे यांनी मिरजेची तुलना पाकिस्तानशी केल्याबद्दल संताप व्यक्त होतोय. महायुतीचे आमदार इद्रिस नायकवडी यांनी देखील आमदार खाडे यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. आमदार सुरेश खाडे यांनी जनतेची माफी मागावी असे आवाहन आमदार इद्रिस नायकवडी यांनी केलंय. miraj येथील हिंदू गर्जना सभेत आमदार सुरेश खाडे यांनी मी मिनी पाकिस्तानातून चौथ्यांदा निवडून आलोय असे खळबळजनक वक्तव्य केले होते. या वक्तव्यानंतर आमदार सुरेश खाडे यांच्यावर विरोधकांसह महायुतीतील मित्रपक्षांच्या नेत्यांनी देखील जोरदार टीकास्त्र सोडलंय. महायुतीतील मुस्लिम समाजाचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा पवार गटाचे आमदार इद्रिस नायकवडी यांनी आमदार सुरेश खाडे यांच्यावर अत्यंत परखड शब्दात टीका केली आहे. आमदार नायकवडी म्हणाले,
काल miraj मतदारसंघाचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरजेच्या बाबतीत miraj हे मिनी पाकिस्तान असल्याचं त्या ठिकाणी वक्तव्य केलं. सर्वप्रथम या वक्तव्याचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. miraj हे सर्वधर्म समभावाचं एक मोठं प्रतीक आहे. फार मोठी उदाहरणं miraj शहरात आहेत. मिरजेत मीरासाहेबांचा सर्वप्रथम गलेफाचा मान चर्मकार समाजाला मीरासाहेबांनी देऊन गेलेत, कुणी माझ्यासारख्याने लुंग्यासुंग्याने दिलेलं नाही. त्या ठिकाणी असणारा अंबाबाईचा नवरात्र महोत्सव हा मिरजेतील मुस्लिम कुटुंबीय पार पाडतात. एवढी मोठी परंपरा या मिरजेची असताना miraj शहर ज्याचं 4 वेळेला यांनी प्रतिनिधित्व केलं त्या मतदारसंघाच्या बाबतीत आदरानं बोलण्याऐवजी अनादरानं अशा पद्धतीनं त्याची तुलना पाकिस्तानशी करणं हे अत्यंत निषेधार्ह आहे, अत्यंत चुकीचं आहे. हा मिरजकरांच्या अस्मितेला लावलेला धक्का आहे. त्यामुळे ह्यात पक्ष भेद जात वगैरे काही न घेता आम्ही सर्वच या विचाराची मंडळी आणि मिरजकर मंडळी या शब्दात तीव्र शब्दात निषेध करतो. आम्ही या पुढच्या काळात अशा पद्धतीचं वक्तव्य होणार नाहीच पाहिजे. आणि प्रश्न झालेल्या वक्तव्याबद्दल आहे की झालेल्या वक्तव्याबद्दल दिलगिरी वगैरे नव्हे तर निश्चितपणानं माफीच मागावी लागेल, कारण पाकिस्तानाशी केलेली तुलना ही अत्यंत गांभीर्यपूर्वक केलेला विषय आहे. त्यामुळं मी आमदार खाडेंचा जाहीर निषेध करतो.
आमदार इद्रिस नायकवडी यांच्या आवाहनानंतर आमदार सुरेश खाडे मिरजकर जनतेची माफी मागणार की आपल्या वक्तव्यावर ठाम राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.